सक्रिय झालेला आहे ढगाळलेली परिस्थिती अनेक भागांमध्ये धुई धुकं अशा अनेक गोष्टींचा सामना शेतकऱ्यांना करावा लागतोय अशा सगळ्या भागांची डिटेल तुम्हाला ऑलरेडी मागच्या पण आपल्या हवामान अंदाज रिपोर्टमध्ये दिलेली होती त्या पद्धतीनं वातावरण हे सक्रिय झालेलं आहे पण आता एक महत्त्वाचा विषय असा आहे की आपण आठ नऊ तारखेला जे काही बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाब तयार होतो आहे त्याचा देखील वातावरणाशी बराचसा मोठा धुई धुकं अशा सगळ्या गोष्टींचा समावेश राहणार आहे तर बऱ्याचशा ठिकाणी धुई धुकं त्यावेळी सुद्धा ऍक्टिव्ह असणार आहे पण नऊ दहाच्या पेंडमध्ये जसं की आपण पाहतोय की जे काही तेलंगणा आहे तमिळनाडू ते आहे दक्षिण महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा भागांमध्ये मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता आहेच पण महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भामध्ये पश्चिम महाराष्ट्र खान्देशमध्ये यामध्ये फक्त ढगाळलेली परिस्थिती राहण्याचा अंदाज आहे पावसाची शक्यता मात्र नाहीये ह्याच दहा तारखेला राजस्थानमध्ये काही ठिकाणी अवकाळी पावसाची नोंद होईल अशी शक्यता नऊ आणि दहा तारखेच्या दरम्यान आहे जयपूर नवी दिल्ली राजस्थानच्या अनेक जैसलमेर वगैरे भागांमध्ये कुणी जात असेल तर तिकडे देखील पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळते आहे आणि आता वेळ आहे आपल्याला पुढचा पूर्ण आढावा घेण्याची तर कुठली तारीख कुठला जिल्हा आणि कशा प्रकारचं ढगाळलेली परिस्थिती असणार आहे हे देखील पाहण्याची एकंदरीत चित्र पहा महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये सध्या आपण पाहिलं दुजचा परिणाम पाहायला मिळते कुठे कमी तर कुठे जास्त हे मात्र सहा तारखेपर्यंत चालणार आहे परत याच्यामध्ये काय होईल सात तारखेला सहा तारखेला धुळे तार छत्रपती संभाजीनगर या भागात दुस जास्त राहील पण मराठवाड्यामध्ये विदर्भामध्ये आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये कमी राहणार आहे किंवा नसल्यास जमा आहे पण तुम्हालाही सांगितलं मी तीन चार पाच सहा तारखेपर्यंत महाराष्ट्रातील विधुकही कायम आहे ढगाळली परिस्थिती देखील जी आता अमदुक पाना विजिबिलिटी कमी असणं हे देखील पाहायला मिळते तर हे असणारच आहे आता तुम्ही म्हणाले मी इकडे बघतो इकडे बघतो कधी कधी तर मी दोन लाईव्ह लावलेले ला आहेत एक मोबाईल आपल्यावरती आहे आणि एक खाली आहे त्यामुळे इकडेही शेतकऱ्यांना बघावं लागतं आणि तिकडेही बघावं लागतंय ठीक आहे त्यानंतर विषय असा आहे की सात आठला वातावरण हे मोकळं होऊन जाईल झगाळलेली परिस्थिती सहा सातला राहणार नाही परंतु आठ तारखेला परत एकदा वाऱ्याचा जोर मराठवाड्याकडनं विदर्भाकडनं म्हणजे आपल्या सा भाषेत सांगायचं की दक्षिण उत्तर वाहणार आहे त्यामुळे छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिमेकडील आणि उत्तरेकडील सिल्लोड कन्नड वैजापूर ह्या भागांसह नाशिकच्या सर्व भागांमध्ये आणि धुळ्या जिल्ह्यातल्या सर्व नंदुरबार शहादा जळगाव भोकरदन जाफ्राबाद बुलढाण्यासह जालन्याचा पण भाग बरासा आहे उत्तरेकडील या तालुक्यांना आणि या जिल्ह्यांना धुई आणि ढगाळलेलं मात्र पुणे येणार आहे एकंदरीत तुम्हाल तुम्हाला मी मागच्या रिपोर्टमध्ये सांगितलं होतं की अशा प्रकारच्या वातावरणाचा वेलवर्गीय पिकांना फायदा तर होईल कारण की गरमीची लेवल आणि थंडीची तीव्रता यामध्ये कमी झालेली आहे पण याचा मुख्य धोका असा आहे की धुईमुळं त्या फवारण्या तुम्हाला कराव्यास लागतील राजस्थानला आठ नऊ तारखेला वातावरण हे खराब होते आणि नऊ दहा तारखेला पाऊस सक्रिय होतोय त्यामुळे छत्रपती संभाजीनगर आणि खान्देशकरांचं धुई धोक्याचं संकट हे जे आहे ते कमी होणार नाहीये हे चालूच राहणार आहे हे सत्र जवळपास आपण बघितलं कधी कमी कधी जास्त या रेंजमध्ये तर अनेक ठिकाणी ही दुदुखी राहणार आहे नऊ तारखेला सुद्धा याचा प्रभाव आहेच दक्षिण भागामध्ये भारताच्या दक्षिण भागामध्ये नऊ दहा तारखेला पाऊस हा कायम टिकून राहील आणि त्यानंतर अकरा तारखेला परत एकदा जे काही मराठवाड्याकडे याचं संकट ढगाळलेलं वातावरणाचं होणार आहे कमेंट आहे थंडी कधी कमी होणार नाही नेमकं कमेंट काय आहे शंकर सानप सर थंडी कधी कमी होणार आहे की नाही थंडी तुमच्या भागात कुठला भाग आहे हे पण सांगा म्हणजे थंडी आमच्याकडे बऱ्यापैकी कमी झाली आज अंगात शोधणार नाही कालपासून अशा प्रकारे थंडी कमी झाली जो कडाका आहे तो कमी झाला आहे हिवाळा आहे सध्या जी नॉर्मल थंडी आहे ती सकाळी जाणवणारच आहे मी तुम्हाला पहिलेही सांगितलंय दिवसा आणि संध्याकाळच्या थंडीमध्ये फरक पडणार आहे सकाळची थंडी आहे जैसे ते तैशीच राहील फक्त थोडा कडकपणा तिचा कमी होऊन जाईल नॉर्मली आणि व्हिडिओमध्ये एक सांगते तुम्हाला कि कि की उद्या मी मेहकर तालुक्यामध्ये येतोय मेहकर पासून आपल्याला महागाव म्हणून गाव आहे रिसोड तालुक्यामधलं तिथे आपण असणार आहे मेहकर मध्ये पंधरा वीस मिनिट आपण थांबणार देखील आहोत ठीक आहे तर चंद्रपूर नांदेड सह लातूर बार्शी सोलापूर अहिल्यानगर जळगाव वगैरे भागात पुन्हा बारा तारखेला धुवी धुका असणार आहे आणि हे सत्र कमीत कमी, कमी महाराष्ट्रामध्ये चार दिवसाला आठ दिवसाला कायम राहणार रा आहे सतरा ते अठरा तारखेपर्यंत तर आता तुमच्या कमेंटला बघून राहूया सर टिकून राहील का हरभारा पेरणिकले आहे साठी हे जो गारवा आहे हा पोषक आहे आणि इथून पुढे जे काही हरभरे पिरले असेल ते चांगलं येतीलच पण यात शंका नाही पण कडक थंडीला तुम्हाला वाढवावी लागणार आहे सकाळच्या पारी मात्र थंडी राहील आणि थोडंफार आयांचा प्रादुर्भाव तुम्ही बघितलं चेक करून तर सध्याही आहे या दोन चार दिवसाच्या आबाळांनीच त्यामुळे तुमचं जे पेरणी जे काही फवारणीचं वगैरे नियोजन आहे ते करावंच लागणार आहे आता कमेंट बघूया वातावरण तर सांगितले आपण लव्ह मध्ये हे बघा सहा सात दिवस तर थंडी नॉर्मल पुन्हा सहा सात तारखेला वाढणार आहे मराठवाड्यात जानेवारी महिन्यात पावसाची शक्यता नाहीये हे बघा जानेवारी महिन्यामध्ये शेतकरी पडतील इतक्या प्रमाणात वाभ येईल पण असं नुकसान करेल तुरीचं नुकसान करेल अशी शक्यता आहे गारपिटीचा धोकाही याच्यामध्ये नाहीये वारे जोराने वाहतील चार नाही फेब्रुवारी मार्चमध्ये पाऊस आहे आपल्या भागांमध्ये जुन्नर पट्ट्यामध्ये सुद्धा दोन्हीकडे कमेंट अपडेट करतोय वेळ वाचवतोय कारण की दोन्हीकडे लवूस होणार नाही बुलढाणा जिल्हा तालुका चिखली आपल्या भागात ढगाळलेलं वातावरण राहणाराच आहे पाऊस शक्यता नाहीये जास्तही ढगाळ नसणार आहे फक्त अंदुक जो तुम्ही पाहता नाही दिवस मात्र सूर्य बुडवल्यासारखा दिसत नाही वगैरे गोष्टी नक्कीच सर वातावरण खराब आहेच फेब्रुवारी मार्च अजून आहे बहुतेक तुम्ही आपल्याकडे हवामान अभ्यास शिकायला तुमचा कोर्स पण पूर्ण झाला आहे तुम्ही बघू शकता महेश सर आता तुम्ही नसाल दुसरी महेश असतील फुल जाळते हरभऱ्याला दादा ही हिमधुया आहे जर कोळी म्हणता येत नाही आणि ओली म्हणता नाही याच्या वधार पडतं आणि जाळधुई सुद्धा याच्यामध्ये असते सहसा कोळी धुई म्हणताय पण ह्या धुईचा आपण बघितलंय ना हिवाळ्यामध्ये जी हिमधुई असते जसं आपण डोंगरा लागत पाहतोय ती धुई ही आहे आणि ज्यावेळेस ती धुई ते मोठा पाऊस घेऊन येणारी किंवा पाऊस उघडणारी ती आपल्या गर्मीच्या दिवसात असते हस्त नक्षत्रामध्ये दिवाळीच्या अगोदर त्या धुळे वेगळ्या असत्या ह्या थंडीच्या दिवसात काही म्हणतात याने काय होतं बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव जास्त वाढतो फळ पिक असेल कोणी पानं करपले म्हणतात आपण अचानक राजमा पिकाची आता हाल चालू आहेत बघा बऱ्याच ठिकाणी डायरेक्ट पानं करपले येतात ज्यांची कारण राजमा त्यांचं पिकाशी ओढून आणतो फास्टमध्ये छत्रपती संभाजीनगरला फेब्रुवारी मार्च महिन्यात पाऊस आहे का हो दादा मी रिपोर्ट दिला तो बघा नक्कीच कसर सर धन्यवाद मुलां ज्यांना पाऊस नाही मी परत सांगतोय वाटल्यास तुम्ही दोन मिनिटं थांबून राहा मी पुन्हा एकदा तुम्हाला सुरुवाती सांगतो फक्त मला कमेंट घेऊ द्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या महत्त्वाचे कमेंट असतात ॲप्लिकेशनला देखील येत लाईव्ह आपला असणार आहे मी मेसेज टाकतो पोरं म्हटले लाईव्ह घ्यायचं तर ते लगेच तिथे घ्यावाच लागतो मला इथे फक्त काय माहिती आहे का सोशल मीडियावरती एकदा माहिती सांगितली परत सांगायचं काम पडत नाही पंधरा दिवसापूर्वी सांगितलं तुम्हाला की आठवड्यामध्ये ह्या जानेवारीच्या खराब वातावरण आहे पावसासारखं वातावरण दिसेल वगैरे भोकरदान तालुक्यामध्ये ढगाळलेली परिस्थिती राहणार मित्रांजानेश्वर सर शक्यता नाही नाहीये एकदा बघा क्लिअर समजून घ्या मी तुम्हाला सगळं सुटसुटीत सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल हे दोन तीन दिवस ढगाळीलं वातावरण राहणार आहे आता उद्या बघा काय होणार आहे हे लक्षपूर्वक आहे का उद्या सकाळच्या पहाटेच छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर दक्षिण महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यात लातूर सह नांदेड मध्ये सुद्धा नांदेडच्या काही धर्माबाद भागाकडे थोडी थेंब पण तुटू लागतील का आवाज येणार आहे सकाळच्या पहा चार तारीख पहाटेच्या चा वेळेला आणि धुईच विशेष विषय नाहीये इतकी धुई आहे मग ते धुईमध्ये जिल्हे कोणते हे लक्षपूर्वक बघा त्यामध्ये मालेगाव नाशिक वगैरे सगळे तालुके छत्रपती संभाजीनगर तर ऑलराऊंड एकही गाव सुटणार नाही एवढी धुई आहे त्यामध्ये पुणे परिसर लातूर परिसर म्हणजे एकंदरीत थोडक्यात सांगायचं जास्त मध्ये आहे अहिल्यानगर पुणे सांगली सातारा धाराशिव बीड जिल्हा परभणी जालना छत्रपती संभाजीनगर बुलढाणा विशेष करून देळगाव राजा राजा वगैरे भाग भूकर्दन पंडित जे काही भाग आहेत त्या भागांना सुद्धा नांदेड पट्ट्याच्या लातूर वगैरे निजामाबादकडनं काही आभाळ थोडीफार शेतोळी पण राहण्याची शक्यता आहे पण धोका नाही आहे तूर काढण्या क्षेत्रात काहीतरी नॉर्मल पडले तर पडले दुपारी लातूर धाराशिव भागात असेच वातावरण बनणार आहे उद्याचं वातावरण जास्त झागळ असणार आहे सोमवारी मग थोडस विदर्भातलं कमी होईल पण आभाळ आहेच मंगळवारी सुद्धा मंगळवारी वातावरण थोडं व्यवस्थित होऊन जाईल म्हणजे एकंदरीत चार पाच सहाला सहाला ला वातावरण थोडं ठीक ठाकून जाईल सहा आणि सातला परत आठ नऊ ला वातावरण दक्षिण महाराष्ट्राकडनं धाव गेल खानदेशला सुद्धा ढगाळलेली परिस्थिती नाशिक क्षेत्रामध्ये राहणार आहे आणि पुढचा जर अंदाज बघायचा तुम्हाला थोडक्यामध्ये अजून जसं सांगितलं मी आता तर सहा तारखेपर्यंत बघितलं आपण सातला क्लिअर वातावरण आहे परत आठला आणि नऊ ला अकोला नागपूरसह धुई धुकं ढगाळलेलं वातावरण भयंकर विषयच नाही आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये त्या टायमिंगला पाहशील सॉरी दक्षिण भारतामध्ये तिकडं आपल्याला काही गिनियन नाही ज्यांचे समजा कांदे वगैरे पीक असतात ना तिकडे जर नुकसान झालं तिकडे शेतकरी खुश होतात उलटा खेळ सगळा तर त्या भागामध्ये नुकसान करणारी कंडिशन आहे धुई धुकं तिकडे भरपूर असं आठ आठ दिवस चालणार आहे त्यामुळे तुमचे कुठले पिकं तिकडे एक्सपोर्ट होतात तेलंगणा वगैरे भागांमध्ये तुम्ही त्या पद्धतीनं नियोजन करू शकता आणि परत त्या भागामध्ये सतरा अठराला तीच परीक्षा आहे कारण की लानीना अजून दिलं नाही लानीनामुळं या बंगालच्या उपसागरात कमी दाब होता येईल आणि थोडा फायदा आपला असा आहे की डब्ल्यू मुळे हे वातावरण महाराष्ट्राकडे जास्त तीव्रता गारपीट या दिवसात गारपीट पण होत असते पण तशा गोष्टी घडणार नाही कारण की इकड डब्ल्यूडी चा आणि इकडून बंगालच्या चाराचा धाक आहे त्यामुळे मधला महाराष्ट्र हा व्यवस्थित चाललेला आतापर्यंत तरी बाधा ठरलेली नाहीये महिना होत गेला एक दीड महिना कमेंट करा माहौलला देखील व्यवस्थित वातावरण ढगाळलेली परिस्थिती काय काळजी करायची सगळे दिग्गस ढगाळलेले वातावरण आणि धुई आहे -दु धुई म्हणजे मोठा पाऊस पडल्यासारखं संकट आहे त्यामध्ये उद्या तर खूप पाहिजे मी एक रील पण टाकतो स्पेशली हा लवी फक्त कमी करा मला जय जयशिवराय काळेसर वर्धा हिंगणघाट हा हिकडा भाग आपल्याकडून थोडा सांगण्यामध्ये कमी राहतोय तर लक्षपूर्वक आहे का उद्याचा शेड्यूल शेड्यूल सांगतो पहिले तुम्हाला वर्ध्याला धुई धुक असा अंदुक पण आहे आभाळाची संख्या थोडी कमी राहील रोजच्या पेक्षा थोडी जास्त राहील उद्या चार तारखेला मंगळवार सुद्धा सोमवार मंगळवार सुद्धा ढगाळला अंदूक जास्त राहील नांदेड लातूर मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना ढगाळ म्हणजे ढगाळ उद्या आणि परवा जास्त ढगाळले नंतर जळगाव मालेगाव पुणे वगैरे भाग सुद्धा ढगाळला आहे हे बघा तीन ते ती चार दिवस धुळजी असते आहे पाच तारखेपर्यंत धुळजी असतात सहा सातला कमी होते आणि याच्यामध्ये काय करा ज्यांचं समजा आता दुहीचं चालू आहे फोरणे वगैरे स्ट्रॉंग घ्या स्ट्रॉंग औषध घ्या कुठलं पण आंतरप्रवाही ठीक आहे <laughs> राकेश निकम सर थंडी तुमचा जिल्हा नाही सांगितला शिवाय मी तुम्हाला सांगणारच नाही रिप्लाय कारण की तुम्ही व्यवस्थित बघा तुम्ही काय करताय कुठल्या जिल्ह्याचं मला कळत नाही आणखीन बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये थंडीची लेवल कमी झालेली आहे मग मी कसं सांगू तुम्हाला की तुमचा जिल्हा आहे बऱ्याच ठिकाणी झालेली आहे कमी आणि जी लेवल आहे तुमची सध्या थंडीची ती पण दिवसा आणि रात्रीची कमी झालेली आहे सकाळच्या थंडीमध्ये फारसा फरक पडणार नाही हे तुम्हाला मी मागेही सांगितले आजही तेच सांगतोय बाणुश्वर सर म्हणतात दोन हजार सोवीसमध्ये एकोणीसशे बहात्तर सारखा दुष्काळ पडेल का अमुक अमुकजण फेक सांगत आहे हे बघा मित्रा एकोणीसशे ला एकही हवामान तज्ज्ञ जन्माला नव्हता सांगा परतासा पडणार तर कुठलं सिस्टम होतं काय झालं होतं काही जण म्हणतात आता वृक्षदुळीमुळे दुष्काळ पडतो त्यावेळेस एकोणीसशे ला झाडं इतकी होती तिथे आज त्याच्यात पंचवीस टक्केही राहिले नाहीत मागचं बेसिक अंतर खूप मोठं आहे बेसिक गोष्टी खूप आहेत मी त्या रिपोर्टमध्ये सांगितल्यात हवं असल्यास एक स्पेशल व्हिडिओ बनवू द्या आणि आज फक्त धुई दुख्याचा आणि ढगाळ वातावरणाचा बोलूया पाऊस हे बघा दोन हजार सव्वीसला पाऊस कमी राहणार नाही फक्त एवढंच आहे तो तरसवणार आणि पुन्हा तितकाच बरसणार ह्या वर्षी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतो समजून काळजी करू नका गेल्या वर्षीपासून आपण फोकस केले सोशल मीडियावरती काही अडचण नाहीये आता मला थोडी युट्यूबची पण कमेंट बघू द्या जय महाराष्ट्र धुई दुख्या हरभळा फुलांना काही धोका नक्कीच धुईचा फुलांना धोका असतो फुलं करपतात तायनी वेळेला तर त्यासाठी बुरशीनाशकांचा वापर जास्त करा मी सजेशन करतोय कंपनीचा एजंट नाही कारण की बुरशीनाशक शिवाय यामध्ये विषय आणि बुरशीनाशक आंतर प्रवाही करा तुम्ही जे पावडर मारताय ना त्याचा फारसा रिझल्ट येत नाही तात्पुरतं मलमपट्टी आहे दीर्घकाल ठीक आहे आणि ज्यांना ते अवश्य सजेशन करायचं असेल ते, ते आपल्या ॲप्लिकेशनमध्ये भलेही पाच पंचवीस लोक असतील खुश येते ॲप्लिकेशनमध्ये आणि त्याची फी मुद्दाम मी ठेवली ॲप्लिकेशनचं जे काही लाखो खर्च आहे तो तुमच्याकडनंच वसूल झाला पाहिजे माझी तेवढी हिंमत नाही आहे पार्टनरशिप केली ऍप्लिकेशनमध्ये वीस टक्के एकशे वीस रुपये वर्षासाठी फी आकारली त्याच्यामध्ये त्यामुळं ऍप्लिकेशनचं जे काही पेमेंट आहे ते भरून निघत नाहीतर मला ना ते भरावंच लागणार आहे हप्ते भरल्यासारखं मोटरसायकलच नाशिकमध्ये दुष्काळ नाही राहणार हे बघा मी ह्या विषयावरती बोलूच का कमेंट करा दुष्काळ संदर्भात बोलूयात का तुमच्यासोबत आवडाय लग्नातला पाऊस नाही मित्रा दुई धोका ढगाळ चार दोनशे तुळे पडतील का आवडण्या लग्नातला पण धोका नाहीये म्हणजे तितका आभाळ येईल फक्त एखाद्या ठिकाणी दहा शंभर दोनशे गावातून एखाद्या गावांना ते बी पाहायला पण मिळणार नाही असे थोडीत धोका नाही तुम्ही तूर पदक असेल कुणी असेल काळजी करू नका हे तुम्हाला सांगतोय चला आणखीन कमेंट माझा सविचार दुष्काळाबद्दल दोन तीन मिनटं बोलायचंय का कमेंट करा फक्त आसलम साहेब सर जयशिवराय निजम शेख सर माझा व्हॉट्सअप नंबर मी तुम्हाला दिलेला आहे वाटल्यास नोट करून घ्या नव्वद अकरा नऊ बत्तीस छत्तीस कमेंट्स हो म्हणा किंवा हे म्हणा आहे सगळीकडे महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यांमध्ये असा अंधूकपणा आहे ढही आहे ढगाळ वातावरण आहे पहाटे उठणं आणि ती धुई दुसणं सगळंच होणार आहे नक्कीच सुने सोनाने म्हणतात बोला तर ऐका व्यवस्थित मित्रांनो आपले दोन रिपोर्ट्स असतात पहिली गोष्ट हे दोन्ही रिपोर्ट तितकेच तंतोतंत राहतात फरक पडत नाही फरक फक्त टक्केवारीचा पडतो पाऊस किती सांगितला आणि तो किती होणार आहे पहिला जो रिपोर्ट आपण डिसेंबर महिन्यामध्ये कुठलीही एक तारीख धरून कधी पंधरा तारखेला कधी तेवीस तारखेला असा काढत असतो त्या रिपोर्टमध्ये पुढच्या वर्षी धड लानिना नाही आणि अल्नो तर नाहीच तर तिथे न्यूट्रल कंडिशन सांगितली आहे न्यूट्रल कंडिशन म्हणजे व्यवस्थित पावसाळा मध्यम पावसाळा आणि चांगला पावसाळा आता काय झाली बऱ्याच शेतकऱ्यांना किंवा बऱ्याच जणांना अशी सवय झाली आहे की उन्हाळ्यात ही पिकं निघली पाहिजे म्हणजे तो पावसाळा चांगला पण उन्हाळ्यात पिकं निघली की तो ओल्या दुष्काळासारखा पावसाळा असतो हे तुम्हालाही माहिती आहे मलाही माहिती आहे या पलीकडे मी समजून सांगत नाही तर आता यंदाची जी काही कंडिशन आहे ती थोडी थोडीक्यामध्ये बघा पहिला जो रिपोर्ट असतो डिसेंबर महिन्याचा आपला तो रिपोर्ट इतका महत्त्वाचा राहतो की पुढचं वर्ष कसं राहील कशा पद्धतीचं राहील हे चांगला रिपोर्ट असतो तर त्याच्यामध्ये सरळ सांगितले की न्यूट्रल कंडिशन आहे जून आणि जुलै आणि ऑगस्ट दरवर्षी पावसा परेशान करतो पेरणी व्यवस्थित होऊन देत नाही यांना सुद्धा इतका मोठा पाऊस पडला असून सुरुवातीला पिकअप करपायची वेळ आली होती तेव्हा तो चांगला पडला होता हे तुम्हालाही माहिती आहे आणि अनेक असे भाग आहेत जळगाव असेल आपले जालना असेल असे अनेक भाग आहेत आणि विशेष करून नाशिक जिल्ह्याचे पुण्याचे आणि साताऱ्याचे दोन तुकडे पडतात पश्चिम साईडला घाटमात्यावरती पाऊस चांगला पडतो आणि तिकडे पडलेल्या पावसाचं नुसतं थंड वारं दोन ते दीड महिना वाहत ती टायमिंग आता एका महिन्याची दीड महिन्याची होत गेली की ज्या महिने ह्या वर्षी दहा बारा दिवसाची शिल्लक राहणार आहे तर एक्झॅक्टली आता आपण काय करणार आहोत की पाच मार्च रिपोर्टमध्ये ही टक्केवारी करणार आहोत पण पावसाळा चांगला आहे परतीचा पाऊस देखील भर भरपूर आहे व्यवस्थित आहे नदी नाले चांगले वाहतील पण तळ्यांची टक्केवारी जी आहे ह्या वर्षी ओव्हरफ्लो पर्यंत गेली होती सतत ओव्हरफ्लो होत गेला होता तेवढा ओव्हरफ्लो होण्याची शक्यता टक्केवारी मात्र कमी आहे हे मात्र नक्की पण एकोणीसशे बहात्तरला ला गावाची गावं सोडावी लागली होती ती वाईट वेळ ह्या वर्षी नाही ना आणि दहा ते पंचवीस वर्षाचा रेकॉर्ड काढा कुठलाही रेकॉर्ड काढा तुम्ही पोलीस वर्षाच्या रेकॉर्ड पर्यंत मजल मारली मी पंचा पंधरा वर्षाच्या रेकॉर्ड पर्यंत मजल मारली की त्यामध्ये काय सांगितलेलं आहे सरळ सरळ की ह्या वर्षी जो लानिना होता त्या लानिनाच्या पाठोपाठ सुपर अलिनो आला नाहीये एकोणीसशे बहात्तर ला सुपर आल्नो होता आणि सुपर आलिनो आपल्याला कळतं तसं सुद्धा आलं नाहीये जे कोणी एकोणीसशे ब्याण्णव एक चे जन्मले असतील मी तर ब्याण्णवचा आहे कोणी पंच्याऐंशी ला जन्मला असेल कोणी एकोणीसशे त्र्याहत्तर ला जन्मला असेल तर आतापर्यंत सुपर अलिनो आला नाही अलिनो आला आहे नॉर्मल आलाय दोन हजार तेवीसला पेरण झाल्या होत्या माल व्यवस्थित घरा आले होते फक्त पिकांना आणि जनावरांना पाण्याची अडचण झाली होती ही पद्धत ह्या वर्षी होऊ शकते पण तितकीही नाहीये दोन हजार तेवीस ही चांगला पावसाळा आहे म्हणजे एक्झॅक्टली सांगितलं मी कॉपी वर्जन म्हणजे एक्झॅक्टली मी तुलना केली आहे दोन हजार चोवीसच्या पावसासंदर्भामध्ये ठीक आहे आता मीही आहे हे सांगणार आणि तोही आहे सांगणार जो काही दुष्काळ सांगत असेल तो यंदा तर रेकॉर्ड ब्रेक यंदा एकाही शेतकऱ्याला अडचणी किंवा पुढच्या पावसाकडे पाहून धीर सुटेल असं वक्तव्य करणार नाही आणि तुम्हालाही माहिती आहे ह्या वर्षी आपण जे बोललोय जुलै महिन्यात सांगितलं तुम्ही फक्त काळजी करू नका जितकं तरसवणार आहे ना तितकाच तो बरसवणार तो बरसवलाय सत्तर टक्के भागांना ओला दुष्काळ म्हणून अशी तुमचे येथील एवढं भयंकर पावसा ते पण झालंय आणि हा शब्द दिलाय की न्यूट्रल कंडिशन आहे पाण्याचा प्रश्न हिवाळा भरणं पाणी होईल इथपर्यंत मजल तो पावसाला मारणार आहे आणि हे बघा एवढा आडवूनपणा पावसाळा करणार आहे कारण की यांना टेम्परेचर जास्त असणार आहे कुठे ढक कुठे कुठे नदीन काही ना दोन दोन महिने घेणारच नाहीये एक्झॅक्टली ह्या आवर्षण प्रणाल्यासुद्धा सुद्धा याच्यामध्ये सक्रिय होणारच आहेत पण एवढी काळजी करू नका काही ठिकाणी जवळपास तीन ते चार जिल्हे मॉडेलनुसार आज त्या जिल्ह्यांचं नाव का घेत नाही कारण की विनाकारण त्यांना आतापासून लागणं पाहिजे त्यांना पेरणीनंतर पिकं मोडायची येईल अशी परिस्थिती त्याही महिन्यात होणार आहे पण एवढे घाबरले जाऊ नका कृत्रिम पावसाचा पूर्वी देखील आपण ह्या वर्षी राबूयात त्यामुळे त्या पद्धतीचं टेन्शन तुम्ही घेऊ नका तर आता हे जे काही दोन चार दिवस जाणार आहेत त्या तारीख पाच तारीख सहा तारीख ह्या तिन्ही दिवसाला विशेष करून उद्याची चार तारीख तर खूपच भयंकर ढगाळ वातावरणाची आहे सकाळच्या पारी नाशिक क्षेत्रामध्ये थंडीचं वातावरण देखील जास्त असणार आहे आणि नाशिक सातारा सांगली मालेगाव धुळे या भागात थंडी तर राहणारच आहे फक्त मराठवाडा विदर्भ थंडी नॉर्मली वर्कआउट करणार कर आहे कमी असणार आहे त्यामुळे काळजी करू नका अजून काही महत्वाचा प्रश्न असेल तर बिंदास्त विचारा तुमच्यासाठी उत्तर द्यायला मी सक्षम आहे उद्या मी मेहकर आणि रिसोर्टच्या जे काही महागाव गाव आहे तिथे येतो आहे ज्यांना कोणाला मेहकर मध्ये भेटायचं असेल तर दहा अर्धा घंट्याचा वेळ देऊ शकतो मी तुम्हाला कमेंटमध्ये ते, ते कळवू शकता कमेंट करा तुम्हाला जे काय विचार ते बिंदास्त विचारा पावसाळा पुढच्या वर्षीचा कमी नाही कोरडा दुष्काळ तरी नाही पाच मार्च टक्केवारी येणार आहे किती असणार आहे म्हणून जास्त असेल तर जास्तही या वर्षी टक्केवारी आपण रेकॉर्ड ब्रिक सांगितली होती ती झाली सुद्धा आणि विषय विनंती अशी आहे की खचून जाऊ नका येणारे अफवा माझे पण व्हिडिओवरती आता दुष्काळ नावाचे पोस्टर येतील चॅनलला कॉपी पेस्ट होत असतं तुम्ही कोणीही घाबरू नका ही येणार आहे दोन चार दिवसापासून तिचा बुरशीनाशकाचं प्रमाण ठेवा आणि हरभऱ्यावरती जे कोणी फवारणी करत असेल तर आईचं औषध देखील आई फवारणी जास्त करा रासायनिक औषधवरती थोडा विशेष भर द्या मी स्वतः सांगतोय आणि यामध्ये मायक्रोन्यूट्रिनची गरज आहे जे मी ॲप्लिकेशनमध्ये सांगतोय एक फवारणी जास्त ही तीवृत्तीची आहे तुम्हाला कोणता वापरताय काय आहे तुमच्यावर डिपेंड आहे जर मी नावं सांगितले तर कंपनीचं एजंट ठरेल त्यामुळे नकोच चालेल पुन्हा कमेंट्स काही करायचे असतील करू शकता करा कमेंट तुमच्या कमेंटला उत्तर देतोय उद्या नांदेड पट्ट्यामध्ये खूप आबाळ आहे मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये पश्चिम महाराष्ट्र आहे परळी मोदी पाणी पडणार आहे का दादा खान सर आपल्या भागांमध्ये पाणी तर पडणार नाहीये पण धुई धुका आणि ढगाळीची परिस्थिती खूप राहणार आहे उद्याच्या तारखेला चार तारखेला आणि हे बघा टेन्शन घेऊ नका आज लागत बिनदस थांबणार आहे तुम्हाला पाणी कुठे आहे कुठे नाही काळजी करू नका आणखी मला वाटतं मी इथेच थांबलं पाहिजे सगळी माहिती दिलेली एक, दिले, एक शॉर्ट रील पण टाकतो म्हणजे तुम्हाला ती पटकन सांभाळण्यात येईल तर जय शिवराय धन्यवाद बीड जिल्ह्यासाठी सर आपल्या भागामध्ये जवळपास चार तारखेचा पाच तारखेपर्यंत राहील बघा सहा तारखे वातावरण तुमच्या भागातलं कमी होऊन जाईल सातारा देखील पाऊस नाही आहे फक्त हा भाग हलके मलके थोडे पडू शकतात सातारा जेव्हा नांदेडच्या पूर्व भागात सांगितले धर्माबाद विरियामध्ये काही ठिकाणी जून जुलै पाऊस आहे थोडाफार का व्हायना सव्वीस जानेवारीच्या आसपास थोडाफार पाऊस होणार आहे आणि हे बघा त्या पावसाला सुद्धा धोका नाही आहे तुमचं नुसता वगैरे कंडिशन त्यामध्ये नाही आहे आणि ह्या वर्षी एप्रिल महिन्यामध्ये मात्र वादळी वारे काउर वगैरे असणार आहे त्याची टक्केवारी तुम्हाला सांगितलेली पाणी पडणार नाही तुम्ही पाण्याचाच प्रश्न विचारता पाणी नाही आहे तुम्ही चिंता करू नका फोन लागत नाही तो फक्त व्हॉट्सअप आहे महत्त्वाचं काम असेल तर कमेंट करा मी तुम्हाला फोन लावेल पुण्याची परिस्थिती दुःख जास्त आहे मी एकंदरीत एक शॉर्ट रील टाकतो म्हणजे तुम्हाला ते सारखं सारखं कमेंट करायची गरज पडणार नाही अर्धा घंटा झाला आपला व्हिडिओ तर व्हिडिओ तेच थांबतो पुढच्या वर्षीच्या पावसाने बोललेलो आहे जय शिवराय पुन्हा व्हिडिओ जातो पुढच्या वर्षीच्या जा पावसासंदर्भात धन्यवाद जय शिवराय